आता वेग आलेला आहे, भेटी भेटीगाठींना वेग आलेला आहे आणि सगळ्यात मोठी आताची अपडेट आपण पाहतोय, वैष्णोदेवीच्या परिसरामध्ये सुद्धा पाकिस्तानने ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला. वैष्णोदेवी परिसरामधील ड्रोन हल्ला भारतीय सैन्यानं हाणून पाडलेला आहे. आतापर्यंत भारत भारत पाकिस्तान जे जे हल्ले करतंय, भारतीय सैन्याने सगळेच्या सगळे हल्ले जे आहेत ते हाणून पाडलेले आहेत. भारताचं यावर काहीही नुकसान झालेलं नाहीये आणि आता उलट भारतानेच पाकिस्तानवर हल्ले करण्यास सुरुवात केलेली आहे. अगोदरच आपण पाहिलं की पन्नास ड्रोन भारताने पाकिस्तानवर डागले आणि त्यामध्ये पंधरा शहरांवर, बारा शहरांवर हे ड्रोन डागण्यात आलेले आहेत आणि त्यानंतर आता तेरा ड्रोन आपण पाकिस्तानचे पाडले भारतीय हद्दीमध्ये आल्यानंतर आणि आता भारताने पाकिस्तानवर हल्ले चढवण्यास सुरुवात केलेली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेने सुद्धा भारताला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर दोन्हीही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची चर्चा सुद्धा झालेली आहे. गुरु,
अगदी श्रद्धा, आपण आता जी ताजी अपडेट दिली, वैष्णव देवी परिसरामध्ये पाकिस्तानकडनं हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे, ही बातमी या ठिकाणी महत्त्वाची आहे. जसं आज सकाळी जेव्हा परराष्ट्र मंत्रालयानं याबद्दलची माहिती दिली, काल ज्या पद्धतीनं पाकिस्तानकडनं हल्ल्याचे प्रयत्न झालेले होते त्याच्याविषयी माहिती दिली, तर त्या त्या ठिकाणी जो गोळीबार पाकिस्तानकडनं सुरू आहे त्या ठिकाणी पाकिस्तानकडनं गुरुद्वाराला टार्गेट करण्यात आलेलं होतं. पाकिस्तान अशा पद्धतीनं भारतातल्या काही मोजक्या ठिकाणांना टार्गेट करताना आपल्याला दिसतंय, प्रयत्न करताना आपल्याला दिसतंय. मात्र हे सगळे प्रयत्न भारतीय जवानांनी हाणून पाडलेले आहेत आणि अर्थात त्यानंतर पाकिस्तानमध्ये आता थेटपणे भारतानं हल्ला करत प्रत्युत्तर दिलेलं आहे. ही बातमी या क्षणाला अत्यंत महत्त्वाची. पाकिस्तानमधल्या लाहोरमध्ये आणि सियालकोटमध्ये भारतानं हल्ला केलेला आहे. पाकिस्तानच्या दुबळ्या प्रयत्नांनंतर भारताचा जोरदार हल्ला लाहोर आणि सियालकोटमध्ये. पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य आता सज्ज झालेलं आहे. पाकिस्तानच्या या सगळ्या दुबळ्या प्रयत्नांनंतर भारताचा पाकिस्तानवरती जोरदार हल्ला. पहिलं टार्गेट लाहोर आणि त्यानंतर सियालकोट.